नमस्कार. आज आपल्याला निसर्गाचा अभ्यास करण्याचा आनंद घेणार आहोत. आपल्याला विविध प्रकारच्या झाडांचे, फुलांचे आणि प्राण्यांचे निरीक्षण करायचे आहे. पहिल्यांदा आपल्याला विविध पक्ष्यांचे आवाज ऐकून त्यांना ओळखायचे आहे. पक्ष्यांचा आवाज ऐकताना त्यांचा रंग आणि आकार देखील पहा. झाडावर वाऱ्यामुळे हलणाऱ्या पानांचा आवाज ऐका. प्रत्येक आवाजात निसर्गाची खासियत आहे. तुम्ही मुंगीच्या घरट्याकडे किंवा फुलावर बसलेल्या फुलपाखरूकडे लक्ष द्या. हे सर्व जीव आपापसात कसे जोडलेले आहेत हे समजून घ्या. शेवटी झाडे, फुले आणि प्राणी यांच्या चित्रांच्या माध्यमातून निसर्गाशी जुळा. निसर्गाचे रक्षण करायचं विसरू नका. निसर्गाची कदर करा आणि तो आपल्याला जीवनाचा भाग बनवा.